नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप तसेच एन डी ए आघाडीने बहुमत मिळवत केंद्रात पुन्हा एकदा आपली सत्ता राखली आहे. बहुमताचा आकडा पार करत एन डी एने आज सत्ता स्थापनेचा दावा केला होता. त्यानुसार आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असून या जुन्या सहकाऱ्यांसमवेत काही नव्या सहकार्यांचा समावेश करण्यात आला आहे. विश्वनेते नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असल्यानं त्याचं औचित्य साधून अहिल्यानगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये डीजेसह वाद्यांसह जय श्रीरामच्या नाऱ्याने परिसर अगदी दुमदुमून गेला होता. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.